राहत्या घराचा भाग अतिक्रमित ठरवलेला आहे. चिंदर ग्रामपंचायतीनं घराचा भाग पाडलाय. ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. चिंदर येथील ग्रामस्थ राजेंद्र पारकर यांनी ही तक्रार केलेली असून संबंधित ग्रामपंचायतीची चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. प्रशासनाकडे ही मागणी केली. पारकर यांचे 120 वर्षापूर्वीचे चिंदर सडेवाडी रस्त्यावरती भटवाडी येथे घर आहे आणि चिंदर ते सडेवाडी रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असताना पारकर यांच्या घराचा काही भाग अतिक्रमित ठरवून जेसीबीनं तो पाडण्यात आला.
ही कारवाई ग्रामपंचायतीने केवळ आमचा आवाज बंद करणे, आम्ही त्यांना वेळोवेळी त्यांच्या भ्रष्ट कारभार व मनमानी कारभारावर विरुद्ध उठवलेला आवाज बंद करण्यासाठी व लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी केलेली कारवाई आहे. आज या कारवाईमुळे माझा 23 वर्षीय भाऊ जो तिथे दुकान सांभाळत होता, त्याचे दुकान तुटल्याने आज त्याच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. याला जबाबदार कोण आहे?